या कार्यक्रमास या या कॅम्पच्या उद्घाटनासाठी इथं आपल्याला उपस्थित आहेत ते खुद्द बाबासाहेबांचे नातू, सूर्याची प्रकाश किरणे आणि रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब, तसेच युवा नेतृत्व माननीय अमेय आनंदराजजी आंबेडकर साहेब, तसेच या इनॉग्रेशन सेरेमनीला उपस्थित असलेले आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकल असोसिएशनचे आधारवड, यांनी सर्व SC, ST, OBC, VJNT आणि ओपन या सर्व समाजातील स्टुडंट्सना मदत केलेली आहे आतापर्यंत जवळपास 20-25 वर्ष, असे नायर हॉस्पिटलचे माननीय डीन डॉक्टर शैलेश मोहिते सर, तसेच सायन हॉस्पिटल पिडियाट्रिक डिपार्टमेंटचे professor doctor Yashwant Gabale sir, KEM hospital microbiology डिपार्टमेंटचे professor doctor Shishir Vanjari sir, तसेच सायन हॉस्पिटल डेप्युटी डीन आणि या स्टुडंटच्या सोबत सदैव खंबीरपणे कुठेही असू द्या, अगदी रात्री अपरात्री जरी बोलवलं तरी स्वतः हजर असणारे ते doctor Anil More sir, deputy dean, Sion hospital, तसेच doctor Ejaz sir, assistant dean आणि सिनियर ॲनेस्थेशियोलॉजिस्ट डॉक्टर नाकले सर, तसेच इथं उपस्थित सर्व मेडिकल कॉलेजेसचे नायर, कुपर, सायन आणि KEM याचे प्रेसिडेंट, जे जे हॉस्पिटलचे AMO doctor Shrikant Pande sir आणि या सर्व जे कॅम्पची व्यवस्था ज्यांनी आपल्याला करून दिली त्यामध्ये अत्यंत मदत करणारे आपले आनंदराज साहेब आहेतच, तसेच भीमराव आंबेडकर साहेब, मयूर माडचे प्रेसिडेंट अक्षय मयूर वाकुडे आणि सायनचे प्रेसिडेंट, माड प्रेसिडेंट अक्षय, हे सर्व मान्यवर इथं उपस्थित आहेत. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की ही या कॅम्पचं दुसरं वर्ष आहे कंटिन्युटीमध्ये आणि सर्व मेडिकल कॉलेजेसमधून आपल्या नायर हॉस्पिटलला माननीय डीन सर डॉक्टर मोहिते सरांच्या केबिनमध्ये मिटिंग झाली आणि सरांनी अत्यंत महत्वाचे मार्गदर्शन केलं. तसेच जे काही इक्विपमेंट्स आहेत, मेडिसिनचा सप्लाय आहे, तो अत्यंत महत्वाचा सरांनी सांगितला. तसेच आता जसं साहेबांनी पाहिली बोन डेन्सिटी, हे सरांनी एका आम्ही रिक्वेस्ट केली सरांना, तर सरांनी एका शब्दावर ते मान्य करून तसेच सिप्ला कंपनीचं ते अरेंज करून दिलेलं आहे. आणि या सर्व कॅम्प यशस्वी करण्यासाठी डॉक्टर मंगेश लंबादे हे आनंदराज साहेब आणि भीमराव साहेबांचे अगदी निकटवर्ती आहेत, आंबेडकरी घराण्याचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. आणि डॉक्टर प्रणव गायकवाड हे इंटर्न आहेत, सिनियर आहेत आणि बाकीचे सर्व स्टुडंट्स यांनी अत्यंत चांगली मेहनत घेतलेली आहे. या माध्यमातून आम्ही साहेब बसा, अजून एक चेअर. तसेच या कार्यक्रमाला आताच उपस्थित झालेले खंबाळकर साहेब, प्रदेशाध्यक्ष रिपब्लिकन सेना, या सर्व कॅम्पच्या दरम्यान अत्यंत महत्वाची भूमिका सर्वांनीच पार पाडली. प्रत्येक मेडिकल कॉलेजेस मधून तसा मेडिकल सप्लाय आहे. तसेच आपले जे BMC जी नॉर्थ वॉर्ड इथून डॉक्टर पाटील आणि कावळे साहेब MOH यांनी सुद्धा मेडिसिन सप्लाय केलेला आहे. आणि या दरम्यान समता सैनिक दलाच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत महत्वाची मदत इथं जी टेक्निकल गोष्टी आहेत ती इथं आपल्याला मिळाल्या. तर या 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 कॅम्पच्या माध्यमातून इथं आलेले असंख्य लाखो भीम अनुयायी यांची सेवा या बडिंग डॉक्टर्स, रेसिडेंट्स आणि सिनियर प्राध्यापक डीन यांच्या माध्यमातून होते आहे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ही संधी माननीय आनंदराज साहेब, माननीय भीमराव साहेब यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या माध्यमातून स्वतः डीन सर मोहिते सर आणि त्यांनी आपल्याला हे महत्वाचं मार्गदर्शन केलं. अगदी छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा डीन सरना फोन केला का सर तिथं हजर असतात मदतीला. तर या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कॅम्प आपण आता त्या इथं सेटअप तयार केलेला आहे आणि काही गरजूंना औषधं वाटायची म्हणून आधी थोडी औषधं आपण दिली, परंतु औपचारिकरित्या हा जो कॅम्प आहे त्याचं इनॉग्रेशन मी विनंती करतो की प्रज्ञा सूर्याचे प्रकाश किरण माननीय आनंदराजी आंबेडकर साहेब आणि तसेच त्यांचे पंतू अमेय साहेब आणि नायर हॉस्पिटलचे डीन या सर्व मान्यवरांनी औपचारिक उद्घाटन करायचं आहे. मी आनंदराज साहेबांना विनंती करतो की त्यांनी शब्दसुमनाने औपचारिक उद्घाटन करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाना आणि विचारांची दुर्वार करून आणि अत्यंत म्हणजे सेवाभावी पद्धतीने जवळजवळ 20-25 वर्ष ज्यांनी या मेडिकलसाठी खऱ्या अर्थाने वाहून घेतलंय ते नायर हॉस्पिटलचे डीन मोहितेजी, त्याचबरोबर या इथं उपस्थित असणारे आमच्या KM हॉस्पिटलचे वंजारी सर, त्याचबरोबर आमच्या माझे सहकारी अच्छा कबाडे सर, त्यानंतर अन्सारीजी, मोरेजी, नाकलेजी, सर्व डॉक्टर आणि इथे असणारे junior doctor, senior doctor, RMOs, मी सर्वांची नावं घेत नाही, परंतु ह्या सर्वांनी अत्यंत सेवाभावी पद्धतीनं मागच्या वर्षापासून या इथे स्टॉल टाकून येणाऱ्या लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीची मोफत सेवा उपलब्ध करून दिलेली आहे.
बंधारी. कबाळे, मोरे सर, नाकले.
अर्थात हे अत्यंत पवित्र काम आहे आणि खऱ्या अर्थानं आपला वेळ आणि एक आपली सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ज्या पद्धतीनं ही सर्व मंडळी आज या इथे येऊन दाखवत आहेत, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांना हे डॉक्टर ही आगळी वेगळी अशी आदरांजली आणि श्रद्धांजली वाहत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज या कॅम्पचं इथं ओपनिंग झालं असं मी अनाऊन्स करतो आणि कारण बरेच लोक इथे खोळंबलेली आहेत, त्यामुळे भाषण करण्यापेक्षा या सर्व डॉक्टरांना त्यांची लोक गरजू जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सेवा करण्यासाठी मुभा द्यावी, यासाठी फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनी या इथे आलेल्या सर्व लोकांना आणि खास करून डॉक्टर जे सेवा करतात त्यांना धन्यवाद देऊन बाबासाहेबांना अभिवादन करतो, आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो. नमो बुद्धाय, जय भीम.